नेर अर्बन को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित नेर शाखा वणीचा दहावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. वणी शहरामध्ये एक विश्वसनीय पतसंस्था म्हणून नावलौकिक. यवतमाळ जिल्ह्यातील नेरपरसोपंत येथील नेर अर्बन को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित नेरची वणीमध्ये दिनांक तीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शाखा सुरू करण्यात आली होती. नुकताच तीस जुलैला आपल्या नेर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी शाखा वणीचा दहावा वर्धापन दिन वणीतील अनेक मान्यवरांच्या व ग्राहकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे वणी शाखेने अल्पावधीतच वणी शहरात नावलौकिक मिळविला आहे. सदर वर्धापन दिन कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर प्राध्यापक दिलीपजी अलोने सर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नेर अर्बन को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्या नेरचे प्रशिक्षक श्री कवडूजी नगराळे सर होते. सदर कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सर्वश्री गोविंदजी थेरे, मीनानाथ उरकुडे, पडोलेजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त बाळासाहेब खैरे हे उपस्थित होते. प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्राध्यापक अलोने सर यांनी आपले विचार मांडताना अनेक पतसंस्था डबघाईस आलेले आहेत व लोकांचे पैसे सुद्धा बुडविले आहे, परंतु तेवीस वर्षे होऊन सुद्धा नेर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने मात्र जनतेचे पैसे सुरक्षित ठेवून जो विश्वास संपादन केला तो खरोखरच अतिशय महत्त्वाचा असल्याचे सांगितले. त्यानंतर प्रमुख पाहुणे गोविंदजी थेरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना नेर अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीने ग्राहकांचा आणि ठेवीदारांचा जो विश्वास संपादन केला तो खचितच कौतुकास्पद असल्याचे सांगितले. त्यानंतर सहकार तज्ज्ञ कवडूजी नगराळे यांनी आपल्या भाषणामध्ये नेर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने आतापर्यंत कशी कामगिरी बजावली, त्याचप्रमाणे जनसामान्यांमध्ये लोकांच्या ठेवी ठेवून सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाला तडा न जाऊ देता नावलौकिक मिळवला याबद्दल त्यांनी उपस्थितांना सविस्तर माहिती दिली. सदर नेर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी शाखा वणीच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातून महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त वणी येथील बाळासाहेब खैरे यांचा देखील बँकेच्या वतीने व सर्व मान्यवराच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी या कार्यक्रमात बँकेचा या आर्थिक वर्षाचा लेखाजोखा वाचन करण्यात आला. तसेच ग्राहकांच्या हितासाठी नेर अर्बन बँक सदैव तत्पर राहील याची ग्वाही कार्यक्रमाचे अध्यक्ष कवडूजी नगराळे यांनी दिली. या कार्यक्रमाचे संचालन संदीप आवारी यांनी केले, तर प्रास्ताविक संकेत उलमाले यांनी केले.
तर आभार प्रदर्शन अश्विनी असुटकर यांनी मानले. सदर कार्यक्रमाला बँकेचे कर्मचारी, दैनिक प्रतिनिधी आणि ग्राहक मोठ्या प्रमाणात हजर होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता बँकेचे संकेत उलमाले, कु. अश्विनी आसुटकर, संदीप मिलमिले, राजेश बामोरे, हरीश घुगुल, मयूर नवघरे, आकाश तेलंग, उमा मिलमिले, संदीप आवारी, निलेश पुंड, अशोक मिलमिले, गणेश उरकुडे, श्रावण शेंडे यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.
त्या बँकेचा हा दहा वर्षाचा प्रगती आलेख पाहिल्यानंतर खूप समाधान होतं. खरं म्हणजे इथला जो कर्मचारी वर्ग आहे, हा कर्मचारी वर्ग म्हणजे एखाद्या झाडाच्या असलेल्या मुळांसारखा. एखाद्या झाडाचं मूळ जमिनीमधून अन्नप्राशन करतं, रसशोषण करतं, या सगळ्या याच्यातून त्या झाडाची व्याप्ती वाढत असते. त्याप्रमाणे इथला कर्मचारी वर्ग या बँकेसाठी निरंतर झटतो आणि म्हणून ही नेर बँकेची प्रगती आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता पडोळे साहेबांनी उल्लेख केला, गोष्ट खरी आहे की ग्राहकामध्ये एक प्रचंड अशा प्रकारचं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आपल्या वणीचंच आपण उदाहरण द्यायला काही हरकत नाही. वणीला महिला बँक होती, बाबाजी दातेंच्या नावाने होती. ते नाव एवढं मोठं होतं की ते विश्वासाचं प्रतीक होतं. परंतु गंमत अशी की ज्या विश्वासाने लोकांनी आपला कष्टाचा पैसा त्या ठिकाणी जमा केला आणि काही दिवसानंतर त्या बँकेला सील लागलं, रिझर्व्ह बँकेने त्याच्यावरती निर्बंध घातले आणि आज प्रत्येक लोकांचा अनेक कोट्यावधी रुपये त्या बँकेमध्ये आहेत, अजून त्यांना मिळालेलं नाही. त्यातला मी सुद्धा एक आहे. त्यामुळे मी जाहीरपणे उल्लेख करतो की अशी जर परिस्थिती असेल तर ज्या लोकांनी कष्टाचा पैसा एक एक पैसा जमवला आणि तो जो बँकेत ठेवतो, कारण बँकेची जी विश्वासार्हता असते, बँकेचा पहिलं.